सर्वसामान्य कार्यकर्ता, अनाथांचा नाथ, लोकनाथ, तळागाळातील शिवसैनिक अशी ओळख महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे यांची आहे. रिक्षावाला ते मुख्यमंत्री अतिशय नाट्यमय घडामोडीद्वारे शिंदेंनी इथवरचा टप्पा गाठलाय. मात्र ज्या सासूपायी वाटणी केली तीच वाट्याला आली असं काहीसं शिंदेसोबत झालं. मात्र यातूनही मार्ग काढत रिक्षावाल्याची रिक्षा सुसाट सुटली आहे असं म्हणायला हरकत नाही. गद्दार, खोकेबाज हा शिक्का पुसत शिंदेंनी विकासाच्या कामाकडे भर दिलाय. आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस आहे आणि याच निमित्त गद्दारीचा शिक्का पुसण्यात शिंदे यशस्वी झालेत का याचाच आढावा आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी मुक्ता लोंढे, तुम्ही पाहतात माय महानगर. खोके सरकार ते निर्णय वेगवान, महाराष्ट्र गतिमान करणारं सरकार अशी प्रतिमा शिंदे तयार करतायत. यासाठी त्यांनी विकास कामांचा झपाटा लावलाय. समृद्धी महामार्ग, अटल सेतू, कोस्टल रोड, मेट्रोचं उद्घाटन, इन्फ्रास्ट्रक्चरच्या माध्यमातून कनेक्टिव्हिटी वाढवण्याचा प्रयत्न महायुती सरकार करतंय. मात्र यासोबतच ठाकरे गट कसा बॅकफूटवर राहणार याची खबरदारीही त्यांनी घेतली आहे. यासाठी मुंबई महानगरपालिकेतील कोविड घोटाळा यात खोलवर अडकलेले ठाकरेंचे निकटवर्तीय दिशा सालियान प्रकरण बाहेर काढत ठाकरेंना चितपट करण्याची संधी शिंदेंनी सोडली नाहीये. हे झालं शहरी भागातलं. मात्र ग्रामीण भागात शिंदेंविरोधात संतापाची लाट ही कमी करण्यासाठी शासन आपल्या दारी कार्यक्रमाचं आयोजन केलं जात आहे. यासह गेल्या वर्षीच्या अर्थसंकल्पात महिलांसाठी 50% बस तिकीट दरात सवलत, 65 वर्षीय ज्येष्ठ नागरिकांना बसमधून फुकट प्रवास अशी स्कीम राबवण्यात आली आहे. लाडकी लेक योजना आखत महिला वर्गालाही टार्गेट केलं गेलंय. एकीकडे निवडणुकींना होणारा विलंब पाहता ठाकरेंच्या भावनिकतेची लाट कमी होत चालली आहे, तर शिंदेच्या बाजूने गद्दारीच्या घोषणाही कमी झाल्यात. शिंदेचं आणखी एक मास्टर कार्ड म्हणजे त्यांनी प्रत्येक उत्सवाचा इव्हेंट केलाय. मग दिवाळी पहाटला ठाण्यात गौतमी पाटीलला बोलवणे असो, प्रो गोविंदा, शिंदेच्या वर्षा बंगल्यावरील गणेशोत्सवाची चर्चाही कायम चर्चेत राहिली आहे. रोजच्या घडामोडीतून मार्ग काढत असताना शिंदेंना महायुती सरकारमध्ये दोन धक्के बसले. एक अजितदादांचा महायुतीत प्रवेश आणि दुसरा आरक्षणाचा मुद्दा. अजितदादांमुळे आपल्या वाट्याला अर्धी नाही तर पाव भाकरीच आली असल्याने शिंदेसोबत असलेल्या आमदारांनी, नेत्यांनी नाराजी व्यक्त केली.
अंतर्गत धुसफूस वाढू लागली. मात्र मुख्यमंत्री शिंदेंनी अजित पवार गटाला निभावून घेतलं तर दुसरीकडे आरक्षणाचा मुद्दा येऊन उभा टाकला. राज्यातील अतिशय संवेदनशील विषय मानला जाणाऱ्या मराठा आरक्षणासाठी मुख्यमंत्री शिंदेंनी दसरा मेळाव्यात थेट छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेत मराठ्यांना आरक्षण देणारच असं घोषित केलं. आणि यातील सकारात्मक बाब म्हणजे सुप्रीम कोर्टानेही क्युरेटिव्ह पिटिशनवर चर्चा करण्यास मंजुरी दिली. मात्र वातावरण गरम झाल्याने घाईघाईत मराठा आरक्षणाचा मसुदा मंजूर करण्यात आला, तरीही वाद शमला नाहीये. आरक्षण, आगामी काळात येणाऱ्या निवडणुका, महायुती स्टेबल राहणं यासारखं शिवधनुष्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पेलू शकतील का? येणाऱ्या काळातच याची उत्तरे स्पष्ट होतील. फडणवीस आणि अजितदादांच्या जोडीने मुख्यमंत्री शिंदे सरकारचा गाडा विकास कामांना हायलाईट करत हाकत आहे. यामुळे कुठेतरी शिंदेंवरील गद्दारीचा शिक्का हा काही अंशी धूसर होत असल्याचं चित्र दिसतंय. तुम्हाला नेमकं याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. याबद्दलची अधिक अपडेट, सविस्तर डिटेल जाणून घेण्यासाठी तुम्ही mymahanagar.com या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.